नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 29 नोव्हेंबर 2025 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील कापूस बाजारभावाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, कापूस बाजारभावासंबंधी महत्त्वाची अशी अपडेट आहे. राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या कापूस बाजारभावामध्ये हळूहळू दरवाढ बघायला मिळालेली असून त्याचबरोबर रेंटच कापसाचे बाजारभाव, त्याचबरोबर सुपर क्वालिटी लांब धाग्याच्या कापूस बाजारभावामध्ये काल 300 ते 400 रुपये प्रति क्विंटलपर्यंतचा फरक देखील आढळून आलेला आहे. कुठल्या बाजार समितीमध्ये, कुठल्या जिल्ह्यात, तालुक्यात काल कापसाला काय बाजारभाव मिळत होते याची सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो अमरावती, 95 क्विंटल कापसाची आवक या ठिकाणी आली होती. कमीत कमी दर निघाले आहे 7000 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर होते 7062 रुपये, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव निघाले आहे 7250 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सावनेर, जिल्हा नागपूर, कापूस मध्यम स्टेपल 2400 क्विंटलची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर 6850 रुपये, सर्वसाधारण दर 6900, तर जास्तीत जास्त दर 7100. त्यानंतर बाजार समिती आहे अकोला, कापूस लोकल 2115 क्विंटल कापसाची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर निघाले आहे 7738 रुपये, सर्वसाधारण दर होते 7840, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव 8060 रुपये. त्यानंतर बोरगाव मंजू, जिल्हा आहे अकोला, कापूस लोकल 923 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 7700 रुपये, सर्वसाधारण दर 7800, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव 8095 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे उमरेड, जिल्हा नागपूर, कापूस मध्यम स्टेपल 795 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 7000 रुपये, सर्वसाधारण दर होते 7110 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त कापसाच्या बाजारभावामध्ये या ठिकाणी दरवाढ थोडीफार बघायला मिळाली असून 7400 रुपये प्रति क्विंटलचा उच्चांकी बाजारभाव उमरेड कृषी उत्पन्न बाजार समितीला काल निघालेला होता. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो नागपूर जिल्ह्यातील काटोल, कापूस लोकल 126 क्विंटलची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर 6700 रुपये, सर्वसाधारण दर 6995, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव 7150 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू, कापूस लॉंग स्टेपल आवक आलेली होती 907 क्विंटलची, कमीत कमी दर 7350 रुपये, सर्वसाधारण दर होते 7400 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव 7490 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पुलगाव, जिल्हा आहे वर्धा, कापूस आहे मध्यम स्टेपल जवळपास 800 क्विंटलची आवक, कमीत कमी दर होते 6395 रुपये, सर्वसाधारण दर 7250, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव 7525 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो समुद्रपूर, 3000 क्विंटल कापसाची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर 6800 रुपये, सर्वसाधारण दर 7000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव 8000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो बाळापूर, जिल्हा अकोला, कापूस AH 68 मध्यम स्टेपल 732 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 7700 रुपये, सर्वसाधारण दर 7850, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव 8005 रुपये. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो कळमेश्वर जिल्हा नागपूर कापूस हायब्रिड 1300 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 6695 रुपये, सर्वसाधारण दर होती 7000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव 7690 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वणी कापूस लोकल. या ठिकाणी 5000 क्विंटल कापसाची आवक या ठिकाणी आलेली होती. कमीत कमी दर निघाले आहे 7500 रुपये, सर्वसाधारण दर 7600, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव 7735 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती मित्रांनो भिवापूर कापूस लॉंग स्टेपल आवक आलेली होती 800 क्विंटलची, कमीत कमी दर 6950 रुपये, सर्वसाधारण दर होते 7065 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त कापसाला बाजारभाव निघाले आहे या ठिकाणी 7380 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे खामगाव जिल्हा बुलढाणा कापूस मध्यम स्टेपल 1630 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 7300 रुपये, सर्वसाधारण दर 7700 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव 7740 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सोनपेठ कापूस मध्यम स्टेपल 710 क्विंटलची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर 7840 रुपये, सर्वसाधारण दर 7900 रुपये, तर जास्तीत जास्त कापूस बाजार भाव निघाले आहे 8030 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे कापूस लॉंग स्टेपल आवक आलेली होती 600 क्विंटलची, कमीत कमी दर निघाले आहे 7300 रुपये, सर्वसाधारण दर होते 7440 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव निघाले आहे 7580 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील कापूस बाजारभावाचे अपडेट. बऱ्याचशा बाजार समित्यांच्या कापूस बाजारभावामध्ये हलकीशी दरवाढ काल बघायला मिळालेली असून आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या कापसाला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत नमस्कार.